मंडळी, तुम्ही देखील बिग बॉस मराठी बघताय ना? या रियालिटी शोची तुफान चर्चा आहे. आपल्या नेहमी बघण्यात असणारे धक्काधक्कीचे आपल्या आयुष्यात मनोरंजनाची फुंकर मारणारे सोशल मीडिया स्टार या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. पण मंडळी, एकीकडे हा शो सुरू असताना नेमकं कोण किती फी घेतंय, कार्यक्रमाची घटना स्क्रिप्ट केलेली आहे की खरी आहे, असे तुम्हाला प्रश्न पडत असणार. याच प्रश्नाची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, बिग बॉस हिंदीला मिळालेल्या मोठ्या यशानंतर बिग बॉस मराठी सुरू झाला आहे. अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी या रियालिटी शोचा पाचवा सीझन सुरू झाला आहे. आपला लई भारी ऍक्टर रितेश देशमुख याचा सूत्रसंचालन करत आहे. आता हा शो तुम्ही बघताय, आम्ही बघतोय, पण तुम्हाला या स्पर्धेत सहभागी झालेले कलाकार आठवड्याला किती फी घेतात हे माहिती आहे का? कोल्हापूरचा लाडका डीपी म्हणजे धनंजय पवार हा आठवड्याला साठ हजार फी घेतोय. तर त्या पाठोपाठ पुढारी घनश्याम पन्नास हजार फीस घेत असल्याचं समोर येतंय. तर गुलीगत बुक्की टेंगुळ सूरज चव्हाण पंचवीस हजार रुपये मानधन घेत आहे. मंडळी, आता हे आकडे थोडेफार खालीवरी असू शकतात. यावरून तुम्ही इतर कलाकारांची किती मानधन घेत असतील याचा अंदाजा लावू शकता. तर बिग बॉस मध्ये दिसतं ते खरं आहे का? तर याचं उत्तर जरा अवघड आहे, कारण यामध्ये हा एक रियालिटी शो असला तरी मनोरंजन हा त्याचा मूळ हेतू आहे. त्यामुळे काही गोष्टी स्क्रिप्ट केलेल्या असणं अगदी साहजिकच आहे. तुम्ही जर बारकाईने बघत असाल तर काही ठिकाणी इतर ब्रँडच्या छुप्या पद्धतीने जाहिराती केलेल्या देखील तुम्हाला दिसतील. काही प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया पाहिल्यास एक लक्षात येतं की काही जण हा शो फुल स्क्रिप्टेड आहे असं म्हणतात, तर काही जण हा शो अगदी खराखुरा आणि प्रासंगिक आहे असं म्हणतात. त्यामुळे या गुंतेत अधिक न गुरफटता आपण प्रेक्षक म्हणून आनंद लुटायला बरा. तुम्हाला बिग बॉस मराठीबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका.